यंदा मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकरी आर्थिक नुकसानीत आलेला आहे. त्या सरकारने तुटपुंजी मदत जाहीर केली. त्यामुळे नाराज झालेल्या शेतकऱ्याने सरकारला आलेली मदत परत पाठविली. यंदाच्या खरीप हंगामात राज्यात परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचे पॅकेज जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. मात्र ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे तुटपुंजे पैसे शेतकऱ्याला प्राप्त झाले. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील शेंदूरजणी येथील अल्पभूधारक शेतकरी रमाकांत दत्तात्रय कोल्हे यांच्या खात्यात सहा हजार नऊशे रुपये जमा झाले. त्यामुळे मला तुटपुंजी सरकारची मदत नकोय असे म्हणत जमा झालेली रक्कम तहसीलदार मार्फत सरकारला धनादेशाद्वारे परत केली गेली. मदतीबाबत घोषणा करून तीन दिवस झाले आहेत. सदर शेतकऱ्याला जमा झालेली मदत ही ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीची मदत जमा झाली आहे. जुन्या जी आर नुसार नवीन जी आर आल्यावर फरकाची रक्कम दिली जाणार आहे असे तहसीलदार यांनी सांगितले.
मंत्री साहेबांनी साडे अठरा हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, पण प्रत्यक्षात काल जेव्हा खात्यात पैसे जमा झाले तर हेक्टरी साडेचार हजार रुपयाप्रमाणे पैसे जमा होत आहे. आणि एकीकडे साडे अठरा हजार रुपये साडे अठरा हजार रुपये हेक्टर सांगायचं, खात्यावर चार हजार पाचशे रुपये टाकायचे, हे कुठेतरी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचा प्रकार आहे. खोटं बोलून काहीतरी वेळ मारून नेणं चालू आहे. हां, शेतकऱ्याचा किती नुकसान झालं, काय झालं, काय सध्याला पता नाही. हां, बस वरूनच आपलं साडेचार हजार रुपये टाकून दिले आणि मोकळं झालं. म्हणून मी सदर रक्कम मी तहसीलदारामार्फत वापस केलेली आहे.
काय नाव?
माझं नाव रमाकांत दत्तात्रय कोल्हे. माझी सुकळी येथे एक हेक्टर छेचाळीस आर जमीन आहे.